काय होतंय तुम्हाला आनंद कशाचा होतोय?
टाचदुखी बऱ्यापैकी जवळपास साठ सत्तर टक्के कमी झाली.
हां, किती एका एका ट्रीटमेंटमध्ये?
पाठ एका एका ट्रीटमेंटमध्ये.
हां, तर हा
आणि अंगदुखी जो जाम झालेलं होतं आहे पूर्ण एक साईड, ती पूर्ण जवळपास शंभर टक्के म्हणलं तरी मोकळी झाल्यासारखी वाटायला लागली एका ह्याच्यामध्ये.
हं. बरं, इथं श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र डॉक्टर Ashok Waghlvhale यांच्याकडे उपचार होतो. चांगल्या प्रकारे आपल्याला अनुभव आलेला आहे. आपलं थोडं नाव सांगा आणि थोडं दुखणं जे होतं ते किती कमी झालं? पहिले काय त्रास होता ना आता काय होतंय?
मा माझं नाव मारुती कारके.
पहिले काय त्रास होता? हं.
माझं पाठ टाच दुखत होती आणि कंबर दुखी होती एकदम, असं वाकायला पण त्रास होत होता.
हं.
पण एकाच ट्रीटमेंटमध्ये जवळपास टाचदुखी साठ ते सत्तर टक्के कमी झाली आणि आ, कंबरदुखीचा त्रास वाकायला आता त्रास होत नाही, चालायला मोकळी येतं एकदम, म्हणजे बरं वाटलं.
चलो ठीक आहे. बरं. ठीक आहे. तुम्ही आनंदी आहात का इथं श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र डॉक्टर Ashok Waghlvhale यांच्याकडे ट्रीटमेंट घेतल्यावर?
हां, आनंदी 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 आहे. उपचार चांगला झाला, समाधान वाटलं.
ठीक आहे. चला, दुसऱ्यांना दुसऱ्यांना काय सांगू शकता? जे लोकं गोळ्या खाऊन वगैरे त्रस्त असतात, इंजेक्शन घेऊन त्रस्त असतात, त्या लोकांनी श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र किंवा आपला उपचार घ्यावा की नाही घ्यावा?
घ्यायला पाहिजे, चांगलं आहे उपचार, चांगला वाटला, समाधानी वाटलं.
चलो ठीक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.